प्रत्येक वर्षी हजारो लोक बिझनेस लोनसाठी अप्लाय करतात, पण रिजेक्शनही फेस करतात. आज आपण बघणार आहोत की लेंडर्स नक्की इव्हॅल्युएशन कसं करतात, जेणेकरून तुमची लोन अप्रूव्ह होण्याची शक्यता वाढते. सगळ्यात पहिली गोष्ट जी लेंडर्स बघतात ते म्हणजे तुमचा credit score. हे स्कोअर तुमच्या फायनान्शियल बॅकग्राऊंडचं प्रूफ असतं. जर तुमचा स्कोअर चांगला असेल तर अप्रुव्हल मिळण्याचे चान्सेस वाढतात, पण जर तुमचा स्कोअर कमी असेल तर तुम्हाला लोन भेटणं थोडं अवघड होईल. आणि आता तुम्ही तुमचा credit score फ्रीमध्ये चेक करू शकता पिरामल फायनान्सच्या वेबसाईटवरती. लिंक तुम्हाला इकडे खाली डिस्क्रिप्शनमध्ये भेटेल. एक क्विक टिप तुम्हाला सांगतो, जर तुम्हाला तुमचा credit score वाढवायचा असेल तर कोणताही EMI miss करू नका आणि एक्झिस्टिंग लोनचे EMIs टायमावरती पे करा. आणि दुसरी गोष्ट अशी की लेंडर्स फक्त हे नाही बघत की तुम्हाला लोनची किती गरज आहे, ते हे सुद्धा बघतात की तुम्ही तो लोन कसा परत फेडणार. त्यासाठी तुमचे बिझनेस फायनान्शियली स्टेबल असणे हे खूप गरजेचे आहे. आता तुम्हाला लागणारे बेसिक डॉक्युमेंट सांगतो. प्रॉफिट अँड लॉस स्टेटमेंट, मागील 6 ते 12 महिन्याचे बँक स्टेटमेंट, GST returns आणि टॅक्स फायलिंग्स. लेंडर्स हे सुद्धा बघतात की तुम्हाला लोनच्या पैशांची नक्की कुठे गरज असते. तुम्हाला तुमचा बिझनेस एक्सपांड करायचा आहे किंवा तुम्हाला वर्किंग कॅपिटलमध्ये ह्या पैशांची गरज आहे किंवा तुम्हाला नवीन मशिनरी घ्यायची असेल. हा असतो एक लोन युटिलायझेशन प्लॅन. एक क्विक टिप परत देतो, तुमच्याकडे जर हा लोन युटिलायझेशन प्लॅन रेडी असेल आणि क्लिअर असेल तर लेंडरला तुमच्यावरती ट्रस्ट वाढतो आणि तुमचं लोन अप्रूव्ह होण्याचे चान्सेस सुद्धा वाढतात. बिझनेस लोन दोन प्रकाराचे असतात. एक असतं सेक्युअर्ड बिझनेस लोन आणि एक असतं unsecured business loan. Secured business लोनमध्ये तुम्हाला एक कोलॅटरल ठेवावं लागतं. कोलॅटरल म्हणजेच तुमचे प्रॉपर्टी किंवा गोल्ड किंवा FDs. आणि अनसेक्युअर्ड बिझनेस लोनमध्ये लेंडर्स तुमचे फायनान्शियल हिस्ट्री आणि बिझनेसचे नंबर्सची तपासणी करतात. तुम्हाला मी अजून एक क्विक टिप देतो. जर तुमचा बिझनेस स्ट्रॉंग असेल तर तुम्हाला अनसेक्युअर्ड लोन पण इझिली मिळू शकतो. आता तुम्हाला समजलं आहे ना की लोन अप्लाय करण्यासाठी काय डॉक्युमेंट्स गरजेचे असतात आणि लेंडर्स कोणत्या फॅक्टर्सने तुमचा लोन इव्हॅल्युएट करतात. तर हे सगळे फॅक्टर्स तुम्ही लक्षात ठेवा, जेणेकरून तुमचा लोनचा प्रोसेस सुपर स्मूथ होईल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओजसाठी पिरामल फायनान्सच्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.